Hello guys, welcome back to Daily Dose of Arya. आणि आजचा जो आपला व्लॉग आहे तो फॅमिली ट्रिप म्हणजे ऑफकोर्स देवदर्शनचा असणार आहे. सो कंटिन्यू करा. हां, तर आता आम्ही आलो इथं सिंदखेड राजाजवळ. आम्ही पारगावून जवळपास 10:30 वाजता निघालतो, आता 1:30 वाजत आहे. 200 किलोमीटर. जेवण वगैरे करू आणि नंतर मग आपलं पुढचं डेस्टिनेशन शेगाव. हे मंदिराच्या परिसरामध्ये मुलांना खेळण्यासाठी थोडेसे इन्स्ट्रुमेंट्स, घसरगुंडी, झोका वगैरे आहे. हे मंदिर आणि ते बाजूला जो आहे तो मोती तलाव. हे तो शिवकालातील जलयांत्रिकीचा उत्कृष्ट नमुना आहे आणि लखुजी जाधवांनी बांधलेला हा तलाव आहे. हे जे बांधकाम दिसते ते हेमाडपंथी शैलीतलं आहे आणि त्यावेळेस हे बांधण्यासाठी 6 लाखांचा खर्च आला होता. पायऱ्या आहेत तर कुठं जातात बघू आपण. तर पायऱ्या उतरून आलं ना इथून, हे असं काहीतरी आहे आणि इथून खाली गेल्यावर पण अजून एक भुयार आहे वाटतं. आणि इथं आवाजाचं बघा इको होतोय सगळा. हे वरून जे दिसत होतं ना ते खाली बघण्यासाठी एक वरून गोल होतं, ते हे इथलं दिसते. आणि हे जे अजून एक खाली भुयार आहे आणि इथं पाण्याचा आवाज येतोय.
तिकडचा दिसते सर, तिकडचं दिसते.
हे असं काहीतरी आहे आणि इथून पाण्याचा आवाज येते. बहुतेक हे गुप्त मार्ग वगैरे शत्रूला म्हणजे त्यांना काय करण्यासाठी, हा चकवा देण्यासाठी असं काहीतरी आहे. हे रोड आहे जो आलतो आपण इकडून आलो होतो, हा रोड इकडून आहे. वर गेल्यावर काय येतं, इथून ही इकडे वर जे बांधकाम आहे तलावाचं तिथं पण जाता येते आणि हे इथून रोडला पण जाता येते.
हा इथं खाली.
इथून तलावात जायला, हे इथून गेलं तर वर जायला, हे इथून गेलं तर आता आपण जिथं होतो तिथं, आणि हे इकडे गेलं तर रस्ता आहे.
म्हणजे मोती तलावापासून एक 2 मिनिटाच्या अंतरावरच जिजाऊ सृष्टी आहे. मासाहेब जिजाऊ यांचा मोठा पुतळा आहे जिजाऊ सृष्टी.
या ठिकाणी नवीन जिजाऊ सृष्टीचं बांधकाम, त्याचं काम चालू आहे.
6 वाजता आम्ही संत गजानन नगरी शेगावमध्ये पोहोचलेलो आहे. इथं गाडी पार्क केली. तर भक्तनिवासमध्ये आता रूम भेटली. भक्तनिवास इथे 4-5 आहेत, त्यातला 1 नंबरमध्ये रूम भेटली. तर आलोय आम्ही फायनली शेगावमध्ये आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रूम वगैरे भेटली. मी दाखवली रूम कशी आहे ते. सो जे म्हणजे आपले देवस्थान आहेत त्यापैकी सर्वात सुंदर जर स्वच्छता असेल तर शेगावचं त्यामध्ये येतं. खूप स्वच्छ असं आहे आणि सगळं कसं आहे रिझनेबल रेटमध्ये, म्हणजे खूप जास्त हाय प्राइजेस नाही आहेत. आता हे भक्तनिवास पण त्यांचे मला वाटते 1 नंबरचं भक्तनिवास 2A 2B 3 नंबरचं आणि 4A 4B असे 5 भक्तनिवास आहेत. त्यामुळे राहण्याची वगैरे पण सोय होते आणि AC non AC room आपल्या सोयीनुसार. आता आम्ही AC नाही घेतली कारण ACचा त्रास होतो म्हणून. आणि म्हणजे जेवायची सुद्धा व्यवस्था आहे. आता मंदिरामध्ये सुद्धा सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. हे भक्तनिवासाच्या इथं सुद्धा महाप्रसादालय आहे. आणि सकाळी सकाळी आता आमचं दर्शन वगैरे तर नाही झाले अजून काही, आम्ही आता आलो फ्रेश वगैरे झालोय. आता आम्ही बघू की जेवणाचं काय आहे ते, इथं चालू असेल तर इथं, नाही तर मग बाहेर करता येईल कुठेतरी. आणि सकाळी म्हणजे मंदिर 5 वाजता उघडतं. जर आपण जितक्या सकाळी लवकर जाऊ ना तितकं चांगलं, गर्दी वगैरे काहीच नसते, म्हणजे डायरेक्ट देतात. मी येऊन तर इथं जे आहे ते पार्किंग आहे आणि असेच सेम ह्या साईडला पण आहे. आणि जे भक्त निवास आहेत ना त्याच्याजवळ पण पार्किंगसाठी आहे. सो खूप मोठा पार्किंग एरिया आहे. मंदिरात पुन्हा भक्त निवासमध्ये म्हणजे रूमवर जे आरोचं वॉटर येते किंवा प्रसादालयात ते इथं याचं फिल्टर आहे, हे जलशुद्धीकरण केंद्र. हे इकडून असंच पुढं चालत आल्यावर इथं राईट साईडला आहे.
भक्तनिवासपासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी जे आहे ते संस्थांच्या बस असतात आणि त्या सकाळी प्रत्येक अर्ध्या तासाला एक तासाला अशा असतात बस. त्या आपल्याला तिथे नेऊन सोडतात आणि परत वापस पण आणतात. आणि हा बसमध्ये या ठिकाणी मंदिराच्या बस आणून सोडतात आणि हा पूर्ण जो आहे तो मंदिर परिसर आहे. आणि हे प्रवेशद्वार मंदिरामध्ये एंटर करण्यासाठी. आपल्याला काही भेटवस्तू द्यायची असेल तर त्याच्यासाठी भेटवस्तू विभाग आहे आणि इथे आम्ही नारळ, तूप असं दिलं होतं. सो त्याच्या तिथं फोटो आहे आणि ते तिथला हा व्हिडिओ आहे. आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो तेव्हा मंगलवादन आणि आरती ते चालू होतं आणि तेव्हाचा हा व्हिडिओ आहे.
आता बंकटलालच्या काय वाडा ना, हा बंकटलाल सदनकडे चालले. दर्शन वगैरे झाले आणि आता फक्त 8:45 वाजले. जर सकाळी लवकर आलो ना तर लवकर दर्शन होतं, त्यामुळे जितकं लवकर आणि ते डायरेक्ट सोडतात, म्हणजे लाईन मध्ये 2-3 तास थांबायची गरज नाही. एक अर्ध्या तासात दर्शन होतं. दर्शन झालं, पारायण झालं. आम्ही इथं 6:30 6:45च्या आसपास मंदिरात आलो होतो आणि नाश्ता पण करून झाला. आता 8:45 वाजलेत, त्यामुळं सकाळी लवकर आलं की सगळंच लवकर होतं. सो बघू आता बंकटलाल सदन.
मंदिरामध्ये जे म्हणजे महाराजांचे समाधीस्थळ आहे तिथं फोटो वगैरे काढायला परमिशन नाही आहे किंवा व्हिडिओ, त्यामुळे तिथला व्हिडिओ नाही आलाय. बाकीचं सगळं मंदिर झाले कॅप्चर. देव मंदिर आहे ते, जो टाकळीकर हरिदासाचा अश्व शांत केला साचा, म्हणजे घोडा शांत जो केला होता ना तो ह्या ठिकाणी केला होता. आणि हे मंदिर हे जे स्थान आहे ते गजानन महाराज पहिल्यांदा जे प्रगट झालते ते आहे. म्हणजे ते डायरेक्ट प्रकट झाले आणि उष्ट्या पत्रावळीच वरचंच ते अन्न खात होते, तेव्हाच ते प्रगट झाले. कुठून आले काय आले ते काही माहीत नाही. ते जे ठिकाण आहे ते हे आहे. हे बंकट सदन आणि त्यांच्या वस्तू व्यापाराच्या. हे वजन काटा आणि हे आसन असतं. हे जे आहे ते मारुती मंदिर आहे. इथं गजानन महाराजांना पाटलांनी उसाने मारलेलं आणि मग महाराजांनी हातानेच उसाचा रस काढून दाखवलेला या ठिकाणी. हे आपला नेक्स्ट स्टॉप आहे तो आहे नागझरी, जे गजानन महाराजाचं मंदिर आहे. तिथून ॲटोनी तुम्ही येऊ शकता किंवा म्हणजे आपली प्रायव्हेट कार घेऊन. ॲटोचे पण रेट I think 60-60 असे काहीतरी आहेत. आणि इथं गोमाजी बाबाची समाधी आहे, हा ना, इथं गोमाजी बाबाची समाधी आहे. तर हे जे आहे इन्फ्रास्ट्रक्चर सगळं मस्त सुंदर आहे आणि पलीकडे काहीतरी मंदिर आहे. तर चला बघू.
हे जे आहे ते गोमुख आहे. इथं काही नाही, गाईच्या मुखातून पाणी येतं. आणि हे गोमाजी बाबाचं मंदिर आहे. आणि हा जो परिसर आहे तो त्या मंदिराच्या तिथला परिसर आहे. ते जुन्या काळातली बैलगाडी वगैरे आहे. हे महादेव मंदिर आहे.
समाधीच्या बाजूलाच असणारं शिवाचं मंदिर आहे. इथं काय आहे तिकडं? महादेव सरगजा मंदिर.
मंदिरात असणार. आता सगळं झालं आमचं शेगावचं. नागझरी बघितलं, बंकटलाल सदन बघितलं. आता आम्ही चाललोय माहूरला. इथून 1 वाजलाय ऑलमोस्ट, म्हणजे 1:15 झालाय. तर चला.
इथं चहा वगैरे घेतला आणि
तर काल रात्रीच आम्ही आलोय माहूरला आणि आज सकाळी सगळं आवरले, आंघोळ वगैरे झाली आणि आता देवीच्या दर्शनासाठी. आणि इथं चालू आहे पाऊस. नाही ना, वर माहूरगड 3 किलोमीटर आहे. मी, आई, पप्पा दरवर्षी चालत जात असतात वर, पण ह्या वर्षी पावसामुळे गाडी जातात. आणि रस्ता जो आहे तो सिमेंटचा रोड आहे, चांगला आहे, पण इतके वळण आहेत ना, पूर्ण घाट फिलिंग येते तिथं. आणि वर जे दिसतंय पूर्ण धुक्यात Mahurgad. Fresh morning in Mahur. असले शार्प गाणं आहे तिथं. धुक्यात माहूरगड. आणि इथं गाडी पार्किंग केली. आता जायचंय मंदिरात. तिकडं पार्किंगला जागा आहे, पण पार्किंगमध्ये गाडी अडकली ना मग नाही होत. आम्ही ज्या पायऱ्याने आलोत ना त्या दुसऱ्या पायऱ्यात सध्या रोपवेचं काम चालू आहे, त्याच्यामुळं दुसऱ्या पायऱ्यात. आणि हे परशुराम मंदिर खाली आहे, वर रेणुका मातेचं मंदिर आहे. तिथं जाण्यासाठी दुसऱ्या पायऱ्यात. हे आता ह्या पायऱ्याने परशुराम मंदिरात जाते आणि तिथून वर पायऱ्या चढून मग रेणुका मातेच्या मंदिरात जायचं. पण नॉर्मली कसं असते, तिकडून रस्ता आहे, ते आलं की रेणुका मातेच्या मंदिरात येते, तिथून पुन्हा खाली पायऱ्या उतरून परशुराम मंदिरात यायचं. हे इथं आहे परशुराम मंदिर आणि ह्या इकडून पायऱ्यावर चढून वर गडावर जायचं. हे धुकं, पूर्ण धुकं आहे, फॉग. हा बघा धुकं, हा बघा. हा जुना रस्ता, म्हणजे काम चालू आहे. इथून डायरेक्ट इकडं मंदिर. आणि देवीचा जो प्रसाद असतो ना तो इथं तांबूल असतो. तर आणि हे बघा माकडं. सो इथं तांबूल कुठून देतात सगळीकडे. तांबूलसाठी आपण पण पान आणू शकतो किंवा ते त्यांच्याकडचे असतात ते देतात, त्याचे चार्जेस जे काय असतील ते. हा पावसामुळे बहुतेक काहीच गर्दी नाहीये, नाहीतर हे जे आहे ना ते फुल भरलेलं असतं.
माहूरगडची जी देवी आहे का, तिचा फक्त म्हणजे इथपर्यंतचा चेहरा, ज्याला तांदळा म्हणतात, तेवढंच आहे, बाकीचं भाग नाही आहे शरीराचा. का बरं? तर त्याची स्टोरी अशी सांगतात, जमदग्नी ऋषी म्हणजे रेणुका मातेचे पती होते, त्यांना राग भयंकर असायचा. मग काय एकदा पाणी आणायला उशीर झाला वाटतं, मग उशीर का झाला म्हणून भगवान परशुरामांना सांगितलं की आईचा मारून टाक. त्यांनी मारलं आणि मग ते म्हणले मी तुझ्यावर खुश झालो, आता काय म्हणजे काय पाहिजे इच्छा ते. मग ते म्हणले आईला जेवण करा. ते म्हणले ठीक आहे, पण मागं बघायचं नाही. पण त्यांनी हे इतकं आलं कीच मागं बघितलं, त्यामुळं जे तांदूळ आहे ते एवढाच आहे. आमचं दर्शन वगैरे झालं. देवाच्या दारातून बांगड्या वगैरे न्याव्या असं म्हणते. सो 2 बांगड्या घेण्यासाठी आता हे फिरून ना इकडं जायचं. नवीन जो रोड आहे तो इथं आहे मागं, आणि आता आपल्याला जुन्या रोडकडे चालत जायचं थोडं, आणि तिथून घ्यायच्या मग बांगड्या. हे इथं काम चालू आहे रोपवेचा, आणि ह्या ज्या आहेत त्या वर जायच्या जुन्या पायऱ्या. तर आता माहूरमधून आम्ही निघालोय आणि आता डायरेक्ट लातूरला कॉलेजमध्ये काम आहे. काम झालं की धाराशिव. बोल भवानी की जय, रेणुका माता की जय, आई राजा उदय उदय, उदयस्तू.
सदा आनंदीचा
मी फायनली पोचलेलो आहोत घरी. सो जय हिंद, जय महाराष्ट्र.